नमस्कार मंडळी, तुमचं अज्ञात रहस्य या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी जे तुम्हाला कथा सांगणार आहे या कथेचे लेखक निखील सूर्यवंशी असून यांची भयमूर्ती या कथेमध्ये आपलं स्वागत आहे. कथा सुरू करण्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ न घालवता गोष्टीला सुरुवात करतो. सकाळचे आठ वाजले होते. गडद धुकं अद्याप पसरलेलं होतं. पुण्यातील राजवाडा प्राचीन संग्रहालयाच्या दुसऱ्या मजल्यावर श्रीपाद झाडू मारत होता. तो मूर्ती विभागात पोचला तेव्हा त्याला धक्का बसला. तिथे जमिनीवर त्या संग्रहालयाच्या गार्डपैकी एक असलेला अजित अस्ताव्यस्त पडलेला. त्याचे डोळे उघडत होते. काहीतरी भयानक पाहिल्याने त्या डोळ्यामध्ये भीती दाटली होती. चेहरा वाकडा तिकडा झाला होता. श्रीपादने त्याला उठवायचा प्रयत्न केला, पण तो उठत नव्हता. त्याचे शरीर पूर्ण थंड पडलेले. श्रीपाद तसाच धावत सिक्युरिटीच्या ऑफिसमध्ये गेला. तिथे ड्युटीवर असलेल्या शेखरला घेऊन तो अजित पडला होता तिथे आला. शेखरने अजितची नाडी तपासली. ती बंद होती. त्याच्या कपाळावर घाम जमा झाला. श्रीपाद, तो शुभम सरांना फोन कर, तोपर्यंत मी C C T V footage check करतो, असं शेखर म्हणाला. काही वेळातच जवळपास पंचावन्न वय असलेले शुभम देसाई सर संग्रहालयात आले. त्यांच्या पाठोपाठ एक ॲम्ब्युलन्स देखील आली. संग्रहालयाच्या दालनात येऊन थांबली. त्यातून स्ट्रेचर घेऊन काही लोक खाली उतरले. त्यांनी अजितची प्रेत ताब्यात घेतली. ती ॲम्ब्युलन्स तिथून निघाली. त्यानंतर शुभम सिक्युरिटी ऑफिसमध्ये आला. शेखर, काही कळालं का? सर, हे फुटेज पहा ना, काहीतरी विचित्र आहे. त्या दोघांनी मिळून ते C C T V footage पाहिलं. त्याच रात्री एकच्या सुमारात अजित त्या दालनात आलेला. तो कशाचा तरी शोध घेत होता. अचानक समोर काहीतरी पाहून तो घाबरून मागे सरकला आणि खाली पडला. त्यानंतर तिथे कसलीही हालचाल झाली नाही. शुभम देसाई सर त्या संग्रहालयाचे मालक होते. ते मोठे प्रस्थ असल्याने प्रकरणाचा फार गवगवा झाला नाही. त्या घटनेला दोन आठवडे झाले. अनिता दोन वर्षापासून त्या संग्रहालयात काम करत होती. तिचे वय पंचवीस होते. संध्याकाळी ती त्या दालनात काही काम करायला आली. काहीसा अंधार पडलेला. संग्रहालय बंद झाल्याने इतर इतर कुणीही नव्हते.
बाहेर पाऊस सुरू होता आणि विजेच्या कडाडात जुन्या भिंती जणू थरथरत होत्या. त्या दालनात तिला काहीतरी विचित्र जाणवत होते. हवेत कसली तरी कंपने पसरलेली. त्या कक्षात नुकताच एक जुना आरसा ठेवण्यात आला होता. एक अर्धवर्तुळाकार चांदीच्या फ्रेममध्ये बसवलेला भव्य आरसा. तो एका राजवाड्यातील वाड्यामधून मिळाला होता. अनिता त्या आरशासमोर आली. तिला आरशात मागे ठेवलेल्या काही मूर्ती दिसल्या. शिवाय तिचे स्वतःचे प्रतिबिंब आरशात उमटले होते. पण काही क्षणात तिच्या हृदयाचा ठोका चुकला. आरशात तिचा चेहरा होताच, पण डोळ्यात रक्ताळलेल्या रेषा, हसण्याचा विकृत भाव आणि ओठांवर एक क्रूर, न ओळखता येणारं हास्य होतं. अनिताने मागे वळून पाहिलं, पण आरशातलं तिचं प्रतिबिंब अजूनही तसंच होतं. तिने पुन्हा आरशात पाहिलं तर आता तिच्या मागे असलेली मूर्तीही हसलेली. आरशात मूर्ती तिच्या प्रतिबिंबाच्या दिशेने हात पुढे करत होती आणि त्या मूर्तीने अनिताच्या आरशातील प्रतिबिंबाच्या खांद्यावर हात ठेवला. प्रत्यक्षात काहीच घडलं नव्हतं, पण त्या क्षणी अनिताच्या पाठीवर एक थंड श्वास जाणवत होता. तिने मागे वळून पाहिलं, पण मागे काहीच नव्हतं. ती खूप घाबरली. तिच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागला. भीतीने तिच्या मनात पूर्ण ताबा घेतला होता. तू मला पाहिलंस, आता मी तुझी भीती पाहीन. हे शब्द कुठून तरी तिच्या कानावर घुंगले, जणू आरशातूनच आले. ती तिथून निघाली. घरी जात होती, पण तिला सतत असं वाटत होतं, कोणीतरी तिला पाहतंय. काहीतरी भयानक होईल अशी भीती सतत तिच्या मनात होती. ती घरी आली, पण तिचे कशात लक्ष नव्हते. घरात तिची आई संगीता आणि मोठा भाऊ अर्जुन होता. कोणाशी काहीच न बोलता कसंबसं खाऊन ती झोपायला गेली. ती पलंगावर झोपली तरी तिच्या डोळ्यासमोर तोच आरशासमोरचा प्रसंग होता. तिने डोळे मिटले तेव्हा अचानक तिच्यासमोर आरशात मागे असलेली ती मूर्ती आली. ती उठून बसली. भीतीने ती थरथरत होती. तिने आजूबाजूला पाहिलं. एका भिंतीवर तिला तोच आरसा दिसला. तो संग्रहालयात होता. ते पाहून ती इतकी घाबरली की त्या भिंतीवर तो आरसा कसा आला याचा विचार तिने मनात केला पण नाही. ती त्या आरशासमोर गेली आणि तिला पुढचा धक्का बसला. त्या आरशात तिला तिच्या मागे तीच मूर्ती दिसली जी संग्रहालयात दिसलेली.
त्या खोलीमधून बाहेर पडण्यासाठी ती दरवाजाच्या दिशेने उलटी फिरली. त्यावेळी तिला पुढचा धक्का बसला. त्या खोलीच्या दरवाजाऐवजी तिला तोच आरसा दिसला. ती आता पुरती भेदरली. ती त्या आरशासमोर गेली. त्या आरशात तिला मागे तिची खोली दिसत होती. पण अचानक तो आरसा हलला. तसंच तिला दिसणारे चित्रही बदलले. आता तिला त्या आरशामध्ये ती दिसत नव्हती. त्याऐवजी तिला एक आकृती दिसली. भयानक काळे डोळे असलेली स्त्री. तिचा चेहरा काळवंडून रक्ताने माखलेला आणि तिच्या ओठांवर एक विकृत हास्य होते. ती आकृती आरशात अनिताला पाहून नखांनी आरसा खरवडू लागली. जणू ती आरशाच्या पलीकडे अडकली होती. आणि तिचे ते भयानक हावभाव पाहून अनिताच्या मनात धडकी भरली. ती त्या खोलीमधून बाहेर पडण्यासाठी दरवाजा शोधू लागली, पण तिला कुठेही दरवाजा दिसत नव्हता. आणि अशातच तिला पुन्हा मागच्या भिंतीवर आरसा दिसला. ती त्या आरशासमोरच आणि जवळच होती. अनिताने सहजपणे आरशात पाहिलं आणि तिच्या काळजाचा ठोका चुकला. आरशात तिला तिचेच प्रतिबिंब दिसले, पण तिच्या चेहऱ्यावर विचित्र हास्य होते. एक थंडगार, निर्जीव हास्य. तिने डोळे मिचकावले, पण तिचं प्रतिबिंब तिथेच बघत राहिलं. ती मागे सरकली, पण आरशातली ती जागेवर उभी होती. आरशातला तिचा तो चेहरा हळूहळू बदलू लागला. तिच्या त्वचेला काळी छटा आली, डोळे खोल गेले आणि ओठ चिरून रक्त टपकू लागलं. अनिता जोरात मागे सरकली. तिच्या तोंडून हलकासा आवाज निघाला, हे काय आहे? त्यावेळी तिला खोलीच्या कोपऱ्यातून कसलासा आवाज ऐकू आला. तिने तिकडे पाहिले तर तिथे तिला एक स्त्री दिसली. तिचे लांबसडक केस अंगावर विस्कटलेले आणि अंगावर पूर्ण काळसर कपडे होते. ती स्त्री हलत नव्हती, पण तिचे ते काळे डोळे अनिताकडे पाहत होते. अनिताचे हृदय अगदी वेगाने धडकत होते. इतक्यात तिला आरशातूनच टन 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 असा हलकासा आवाज आला. जणू काचेवर आतून कुणीतरी ठोकावत आहे. अनिताचा काळजाचा ठोका चुकला. तिने पुन्हा आरशात पाहताच तिच्या हृदयात भीतीचा मोठा डोंब उसळला. आरशात तिचं प्रतिबिंब नव्हतं, तर तीच स्त्री होती जी तिला कोपऱ्यात दिसलेली. पण ती स्त्री नसून एक मूर्ती आहे याची काही वेळात अनिताला जाणीव झाली. ती मूर्ती एखाद्या खऱ्या स्त्री इतकी जिवंत वाटत होती.
त्या स्त्रीने तिचा एक हात उचलला, पण त्यावेळी तिचा तो हात आरशातून बाहेर आला. तो हात विभत्स आणि काळा होता. तो हात तिच्या दिशेने आला असता ती भेदरली. त्या आरशात असलेली ती स्त्री मोठ्याने हसू लागली. घाबरून अनिता मागे सरकली. अचानक ती स्त्री हसायची थांबली. तिने तिची मान एका बाजूला केली आणि तिरक्या नजरेने ती अनिताला पाहत होती. तोच अचानक तिची मान तुटून तिचे मस्तक खाली पडले. हे दृश्य पाहून अनिताची बोबडी वळाली. त्यावेळी तो आरसा थरथरला आणि त्यातून तेच मस्तक घरंगळत बाहेर आले. मित्रांनो, ही स्टोरी मोठी असल्याने हा भाग इथेच संपवत आहे. पुढील स्टोरी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाग दोन लवकरच तुमच्या भेटीला येत आहे.